एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभा मतदारसंघ वीस तारखेला निवडणूक प्रक्रिया पार पडली ती पार पडत असताना उद्या त्याची ते तेवीस तारखे तेवीस तारखेला निकाली निकाल उद्या सरासरी अकरा ते एक वाजेपर्यंत लागेल त्याच्यासाठी आदरणीय सत्यशील दादा शेरकर आणि आदरणीय शरददादा सोनवणे यांच्यासाठी ही पैज लागली सत्यशील दादा शेरकर यांच्या वतीने शेठ बनकर यांचा मुलगा दादा बनकर आणि शरददादा सोनवणे यांचे समर्थक आहेत विश्वास नाना आमले यांचा प्रतिनिधी शुभम शेटे यांनी दोघांनी मायाकडे एक्कावन्न हजार रुपये दिलेले आहेत एकावन्न हजार रुपये यांचे एक्कावन्न हजार रुपये यांची ज्या कोणाला ही उद्याचा निकाल जाहीर होईल त्यांनी मायाकून एक लाख दोन हजार रुपये घेऊन जायचे जर सत्यशील दादा शेरकर यांचा विजय जर झाला तर एक लाख दोन हजार रुपये सुजित बाव बनकर यांनी माझ्याकडून घेऊन जायचे जर आदरणीय शरददादा सोनवणे यांचा जर विजय झाला तर नाना आमले यांचा प्रतिनिधी शुभम शेटे यांनी एक लाख रुपये एक लाख दोन हजार रुपये घेऊन जायचे तुम्हाला मंजूर तुम्हाला मंजूर धन्यवाद